आई, आई.
हा. अगं आले. मी सांगितलेलं सगळं सामान आणलंयस ना बाजारातून?
होय, तू सांगितलेलं सगळं सामानही आणलंय आणि माझा स्मार्टनेस दाखवून मी पैसेही वाचवलेत.
अगं हे कुठलं तेल आणलंयस? हा ओव्हर स्मार्टनेस दाखवायला कोणी सांगितलं होतं तुला?
काय आई, मी एवढे पैसे वाचवले, स्मार्टनेस दाखवला आणि हे तेल आणलंय नवीन आणि तुला त्याचं काहीच कौतुक नाहीये.
स्मार्टनेस फक्त पैसे वाचवण्यात नसतो.
म्हणजे?
मला सांग, तू जेव्हा मार्केटमध्ये हे तेल घ्यायला गेली होतीस तेव्हा हे पॅक तपासून घेतलं होतंस?
ह्यात काय तपासायचं? तेल हे तेल असतं ना.
इथेच तर चुकतो आपण.
कसं?
थांब. जसं की आपलं Kirti Gold Oil, जे देतं संपूर्ण वजन, म्हणजेच ह्याच्या 5 लिटरच्या पॅकमध्ये आपल्याला मिळतं संपूर्ण 4.55 किलोग्रॅम तेल. त्याच्यात आहे
नाही,
आणि ह्याच्यात आहे संपूर्ण पोषण सुद्धा, व्हिटॅमिन ए, डी, ई सुद्धा.
ते सुद्धा नाहीये ग.
आणि एवढंच नाही, हे 20% कमी तेल शोषतं आणि यात कोलेस्ट्रॉलही नाही आहे. बरं, क्वालिटी आणि टेस्ट तर एकदम बेस्ट. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कीर्ती गोल्ड 50 वर्षांपासूनचा विश्वासू ब्रँड आहे.
पण आई, तू हे एवढं सगळं सांगतेस मला, म्हणजे हे तेल महाग असणार.
नाही, Kirti Gold Oil अगदी योग्य दरात मिळतं. अगं या सणासुदीला म्हणजेच दसरा दिवाळीला कीर्ती गोल्डनी सनफ्लॉवर ऑइलवर 33% सूट दिली आहे. म्हणजेच 1125ला नाही तर 750ला मिळणार आहे. योग्य तेल ओळखणं हा खरा स्मार्टनेस. कळलं? <laughs>
मी आलेच
आता कुठे निघालीस?
खरा स्मार्टनेस दाखवायला, हे बदलून कीर्ती गोल्ड तेल आणायला.